श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे तीन, बोधवचने, त्यातील पुढील भाग एकशे एकतीस नंबर. जग संतांशिवाय असणेच शक्य नाही. आम्हाला त्यांना ओळखता येत नाही इतकेच. एकशे बत्तीस. संतांना भक्तीचे व्यसन असते, ते नेहमी नामात असतात. भगवंताची वृत्ती किंवा प्रेम अव्यक्त असते, पण नाम मात्र व्यक्त आहे. म्हणून नामातच संतांचा समागम आहे. एकशे तेहतीस. गाय जशी वासरा मागून येते तसे संत नामामागून आलेच पाहिजेत. ते नाम घेणाऱ्याला धुंडाळीत येतील आणि त्यांच्या मागोमाग भगवंतही अर्थात आलाच म्हणून समजा. एकशे चौतीस. विषयामध्ये धुंद असलेल्या आम्हाला पाहून संतांच्या मनात कालवा कालव होते, याची आपल्याला कल्पना येणार नाही. आपली बुद्धी आपल्याला समाधानाप्रत नेत नाही, तर दुसऱ्याची मदत घेणे आवश्यक आहे. अशा वेळी ज्यांची मदत आपण घेतो त्यांचे आपण ऐकायला नको का? एकशे पस्तीस. संतांची प्रचिती पाहणे म्हणजे आपले प्रपंचातले काम मनासारखे होणे नव्हे. ज्या घटकेला आपले चित्त शुद्ध होते त्या घटकेला संतांची खरी प्रचिती येते. एकशे छत्तीस. संतांची आज्ञा प्रमाण मानणे हेही प्रचिती येण्याचे साधन आहे. एकशे सदोतीस. संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात आहे. एकशे अडोतीस. भगवंताच्या जिज्ञासेचा मार्ग आक्रमायला संतांनी सांगितला. संतांना जिज्ञासा मूळचीच असते, आपल्याला ती नाही, म्हणून ती उत्पन्न करणे भाग आहे. एकशे एकोणचाळीस. रात्री सर्वजण झोपल्यावर शिपाई जसे गस्त घालतात तसे साधू संत आमच्या गैरसावधेत जागृत असतात. आपण झोपी गेलो असताना ते आपली वृत्ती तपासतात. एकशे चाळीस. दिग्विजय करून जो आला त्याची आरती करायची असते. आपण ज्याकरता जन्माला आलो ते कारण फक्त संतच उमगले, म्हणून त्यांची आरती करायची. एकशे एक्केचाळीस. अनुभवाने शहाणे झाले ते संतच बनले. एकशे बेचाळीस. एका सत्पुरुषाशिवाय स्तुती कोणाला प्रिय नाही असे नाही. एकशे त्रेचाळीस. संतांजवळ निर्विषय चित्त असते. पुढे आहे पाच नंबर सत्संगती ही बोधवचने. एक नंबर.
जडीबुटीवाल्याजवळ एक काळी गोळी असते. ज्याच्या अंगात विष भिनले आहे अशा माणसाच्या जखमेवर ती गोळी नुसती ठेवतात. ती सर्व विष शोषून घेते. नंतर तिला धुतली की ती पूर्ववत होते. त्याचप्रमाणे सत्पुरुषांच्या संगतीत पाप शोषून घेतले जाते आणि पुन्हा तो स्वतः शुद्ध राहतोच. दोन. काही केल्याशिवाय सद्वस्तू साध्य करून घेण्याचा उपाय म्हणजे सत्संगती होय. तीन. साधन करण्याचे कष्ट न होता वस्तू साध्य करून घेण्याचा मार्ग म्हणजे सत्समागम होय. चार. आपल्या मनावर संगतीचा फार परिणाम होतो. नुसता हेतू काम करीत नसून संगत काम करते. संगत दोन प्रकारची आहे, घातक आणि उत्तम. विषयी माणसांची संगत ही घातक होय आणि सत्संगत ही उत्तम होय. पाच. सत्संगतीने स्वभाव बदलणे शक्य आहे, ती लाभली मात्र पाहिजे. सहा. सत्संगतीमध्ये असताना आपल्याजवळ दोष आहे असे ज्याला कळेल तो लवकर सुधारेल. सात. सत्संगती अति अपूर्व काम करणारी आहे. ज्याचे भाग्य असेल त्यालाच ती लाभेल. आठ. सहवास, संगत आणि अभ्यास यांचा आपल्या मनावर फार परिणाम होतो. आपण हातात काठी घेतली तर उगीच कोणाला मारावेसे वाटेल, ही झाली काठीची संगत. आपण हातात माळ घेतली तर तिने जपच करू, माळेने आपण कोणाला मारणार नाही. आपल्या पोशाखात, वागण्यात, बोलण्यात सर्व ठिकाणी संगत आपल्यावर परिणाम करते. म्हणून संतांचा सहवास आपण नेहमी ठेवावा. नऊ नंबर. आपण ज्या सत्पुरुषाकडे जातो त्याने सांगितलेले मनापासून आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला तरच त्याच्याशी खरी संगत केली असे म्हणावे. दहा. चंदनाच्या झाडाजवळच्या झाडांना जसा चंदनाचा वास लागतो त्याचप्रमाणे जो संतांजवळ राहतो तो संत बनतो. काही कष्ट न करता साधणे हेच सत्संगतीचे महत्त्व आहे. अकरा. सत्संगतीपासून सद्वासना आणि सद्विचार ही शिकायची असतात. बारा. तेल आणि वात असल्यावर दिवा लावायला जसा वेळ लागत नाही त्याचप्रमाणे आपली भूमिका थोडी तयार असल्यावर सत्संगतीचा परिणाम व्हायला वेळ लागत नाही. तेरा. सत्संगतीने साधकाची वाढ होते. चौदा. आगगाडीत बसणारी सर्व माणसे, मग ती कोणत्याही क्लासमध्ये बसणारी असोत, इतकेच नव्हे तर बिन तिकिटाची माणसे देखील सरळ म्हणजे गाडीबरोबर शेवटल्या स्टेशनापर्यंत जाऊन पोचतात.
त्याचप्रमाणे संतांची संगत करणारी सर्व माणसे भगवंतापर्यंत पोचतात. इतकेच नव्हे तर त्यांच्यामधली बिनतिकिटांची म्हणजे दुष्ट, पापी, दुराचारी, त्याज्य आणि अयोग्य अशी माणसेसुद्धा तरून जातात. परंतु सर्वांनी गाडी मात्र सोडता कामा नये. हाच सत्संगतीचा महिमा आहे. परमार्थ साधायला सत्संगती फारच उपयोगी आहे. ती संगती तीन प्रकारची असते. एक, संतांचा प्रत्यक्ष देहामध्ये सहवास. दोन, संतांनी सांगितलेल्या मंत्राचा सहवास. तीन, संतांच्या विचारांची संगत. सोळा, सत्संग मिळेल पण तो टिकणे कठीण आहे. सतरा, अद्वैता ही सत्संगतीनेच प्राप्त होते. अठरा, फडक्यात रुपया बांधला तरी त्या फडक्याला महत्त्व नसून त्यातल्या रुपयाला असते. त्याचप्रमाणे संतांना भगवंताचा जो ध्यास असतो त्याला महत्त्व आहे, त्यांच्या बाह्यांगाला महत्त्व नाही. एकोणीस, व्यावहारिक वासना तृप्त करण्यासाठी संत नसतात हे ओळखून आपण त्यांची संगत करावी. वीस, संतांच्या संगतीत आपण गेलो की आपले कर्तृत्व संपले. दवाखान्यात गेलेला रोगी जसा डॉक्टरच्या स्वाधीन असतो तसे आपण संतांच्या घरी गेल्यावर त्यांच्या स्वाधीन होतो. एकवीस, संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरे साधन नाही. बावीस, संगतीचा परिणाम जितका नकळत होतो तितका कृतीचा होत नाही, म्हणून सत्संगती धरावी. तेवीस, संत कोणालाही देहाने कायमचे लाभले नाहीत. चोवीस, पुष्कळांना संतांची गाठ पडते, परंतु सत्संगतीचे महत्त्व न कळल्यामुळे न कळल्यामुळे बहुतेकांना त्यापासून जो फायदा व्हायला पाहिजे तो होत नाही. पुढे आहे सहा नंबर, भगवंत ही बोधवचने. एक, सत्य हे अखंड टिकणारे आहे म्हणून ते शांत आहे. ते शांत आहे म्हणून सनातन आहे. ते शांत आणि सनातन आहे म्हणून त्याच्याच ठिकाणी समाधान आहे, कारण अशांतामध्ये आनंद असणे शक्य नाही. म्हणून सत्य हे परमात्म स्वरूप होय. दोन, परमात्मरूपी सत्य हे व्यवहारिक भाषेत सांगितले पाहिजे, पण व्यवहारिक सत्य मात्र निराळे असते. तीन, मनुष्याची विद्वत्ता त्याच्या देहाशिवाय आपल्याला घेता येत नाही. तुझे बोलणे मला ऐकायचे आहे पण तुझे तोंड मात्र नको असे म्हणून चालणार नाही. त्याचप्रमाणे परमात्मा सच्चिदानंद स्वरूप आहे हे जरी खरे तरी ते स्वरूप सगुणाच्या आधाराशिवाय आपल्याला पाहता येणार नाही.
चार. एक्सरेच्या फोटोमध्ये जसे शरीराच्या आतले स्पष्ट दिसते, एखादा बारीक ठिपका असेल तरी तो दिसतो, त्याप्रमाणे भगवंताची दृष्टीच अशी आहे की त्याला आपले अंतःकरण स्पष्ट दिसते. ते जसे असेल त्याप्रमाणे भगवंत आपल्याला जवळ अथवा दूर करतो. पाच. सत्य हे शांत आणि आनंदमय असले पाहिजे. हेच भगवंताचे मूळ स्वरूप आहे. ही सर्व सृष्टी भगवंतानेच उत्पन्न केली असून तिच्यामध्ये तो व्यापून राहिला आहे. अर्थात सर्व सृष्टी आनंदमय असली पाहिजे. साखरेचा एक पदार्थ तयार केला आणि तो दहा जणांनी खाल्ला, त्यापैकी नऊ जणांना तो गोड लागला आणि एकाला कडू लागला. अर्थात ज्याला कडू लागला त्याची चव बरोबर नाही, त्याला ताप आला आहे असे म्हणायला पाहिजे. सृष्टीच्या बाबतीत असाच पण उलटा प्रकार आहे. सृष्टी फक्त एकालाच गोड लागते आणि नऊ जणांना ती कडू लागते. मी मूळ परमात्मा स्वरूप असताना त्याचा विसर पडल्यामुळे सृष्टी आनंदमय असून ती तशी दिसत नाही, हा भ्रम आहे. सहा. डोळ्यांच्या आतमध्ये पाहण्याची शक्ती नसेल तर नुसता बाह्य डोळा असून आपल्याला दिसत नाही, परंतु आतमध्ये शक्ती असली तरी ती आहे असे डोळ्याशिवाय कळत नाही. याप्रमाणे सगुण आणि निर्गुण यांचा संबंध आहे. सात. भगवंत ज्या ठिकाणी आहे तेथे त्याला शोधा. तो सर्वांच्या हृदयात आहे, म्हणून तेथे त्याला पहा. आठ. ही सृष्टी भगवंतानेच निर्माण केली आहे, म्हणून तिच्यामध्ये सर्व ठिकाणी त्याच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा असा एक गुण आहे. हा गुण म्हणजे जगण्याची हौस होय. नऊ. देव आहे असे खऱ्या अर्थाने समजून वागणारे जगामध्ये थोडे. दहा. जो खरा कर्ता आहे त्याचे मोठेपण खरे असते. खरे कर्तेपण भगवंताचे असल्याने त्याच्याकडे ते द्यावे म्हणजे मोठेपण त्याच्याकडे जाते. पुढील बोधवचने आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.